महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता पतसंस्था विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच समता ठेव ठेवा समतात रहा बिनधास्त एक्क्याण्णव पॉइंट एकाहत्तर टक्के ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित समता पतसंस्था कोपरगाव हिंदुर्ग सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा बुलंदावर छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लोकसभेच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षाकडून आपल्या मोर्चे बांधणीला वेग आला असून शिर्डी लोकसभा मतदारसंघातून भाऊसाहेब वाघचौरे यांची उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे त्या पार्श्वभूमीवर राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे संवाद यात्रेच्या निमित्तानं शिर्डी लोकसभा मतदारसंघात येणार असून चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव इथे संवाद यात्रा होणार आहे त्या संवाद यात्रेच्या नियोजन नियोजनार्थ प्रमुख आमदार सुनील शिंदे यांनी आज कोपरगाव करत आढावा घेतला असून त्यांनी माजी मुख्यमंत्री तथा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या दौऱ्याविषयी पत्रकार परिषद घेत माहिती दिली त्यांनी महाराष्ट्रातील सध्याच्या एकूण परिस्थितीबाबत भाष्य केलं आहे उत्तरनगर जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरेंसह संपर्क प्रमुख राजेंद्र झावरे जिल्हा उपजिल्हा प्रमुख कैलास जाधव संजय सातभाई प्रमोद लबडे शहर सनी वाघ माजी शहर प्रमुख भरत मोरे कलविंदर सिंग दडियाल प्रमुख बाळासाहेब राहाणे शिवाजी ठाकरे महिला जिल्हा प्रमुख सपना मोरे कालू आप्पा आव्हाड राखी विस्पुते वर्षा शिंगाडे अस्लम शेख किरण बिडवे रवी कतले अतुल काले युवा सेना उपजिल्हा प्रमुख सिद्धार्थ शेळके शेखर कोलते प्रफुल्ल शिंगाडे इरफान शेख राहुल देशपांडे मनोज कपोते प्रकाश शेळके यांच्यासह ठाकरे गटाचे माजी नगरसेवक आजी माजी पदाधिकारी शिवसैनिक मोठ्या संख्येन उप होते चौदा तारखेला पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे हे जनसंवाद निमित्त कोपरगावला येत आहे त्याच्यामुळे कोपरगावात अतिशय सगळ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे त्याची पूर्वतयारी कशी झाली काय झाली ते पाहण्यासाठी आणि आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी सुनील भाऊ शिंदे ते आलेले आहेत त्यांचं प्रथम तर मी शिवसेनेच्या वतीने सरश स्वागत करतो सगळ्यांच्या वतीने आणि इथून पुढं शिवसेना ही अशीच जोमाने वाढत चालणार त्या पद्धतीने आपल्याला उद्भवार आपले प्रमुख आणि आपले मार्गदर्शक सुनील भाऊ शिंदे आपल्याला मार्गदर्शक आणि सल्ला देणारच आहे आपण कसंही ही वाटचाल करायची आत्ताची जी निवडणूक आहे ती संपूर्ण भारतात महत्त्वाची आहे लोकसभेची आता वल्गाना करतात भाजपच्या एवढ्या जागीच्या एवढे पण मी सुनील भाऊ शिंदे आवर्जून सांगतो तुम्ही आमचं सगळ्यांचं विनंती मान्य केली पक्षप्रमुखांना पण आमची विनंती मान्य करावं लागली आणि आदरणीय भाऊसाहेब वाकच यांना आपण आमच्या विनंतीनुसार तिकीट जाहीर केलं आणि ती जबाबदारी आम्ही स्वीकारतो आणि त्यांना शंभर टक्के निवडून आम्ही आम्ही सगळे आपल्याला नमस्कार करत असताना आज आमचे सगळे शिवसेनेचे सन्मान्य आजी माजी जिल्हा प्रमुख या नगरीचे नगराध्यक्ष आणि शिवसेनेचे सगळे जिल्हा प्रमुख तालुका प्रमुख उपतालुकाप्रमुख सगळे सन्मान्य पदाधिकारी या ठिकाणी हजर आहेत मला अतिशय आनंद होतोय की माननीय उद्धवसाहेब ठाकरे या नगरीमध्ये येत आहेत किंवा जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभर ते फिरतायत कल्याण असेल डोंबोली असेल नगर कोकण दौरा असेल आता आपल्याकडे उत्तर नगरमध्ये ते येत आहेत थोड्या दिवसांनी विदर्भ साईडला ला जाणार आहेत आणि म्हणून या सगळ्या कार्यक्रमाची पूर्वतयारी म्हणून या ठिकाणी आलेलो आहे मला अतिशय अभिमान वाटतो की या कोपरगाव मध्ये अतिशय दमदार आणि ताकदवान आमचे सगळे शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत पदाधिकारी आहेत आणि महत्वाच्या क्षणी सगळे एकत्र येऊन आमची ताकद काय हे दाखवून देतात त्याचं आज पुन्हा एकदा या ठिकाणी दर्शन झालेलं आहे उद्धव साहेब येण्यापूर्वी जी पूर्वतयारी करायला पाहिजे वातावरण निर्मिती करायला पाहिजे त्या सगळ्यामध्ये आम्ही यशस्वी झालो याचा अर्थ आता उद्धवसाहेब आल्यानंतर केवढा जोश आणि जल्लोष असेल याची या ठिकाणी आम्हाला एक चांगली कल्पना आम्ही या ठिकाणी करतोय आणि त्यामुळे आपल्या माध्यमातून या नगरीतील सर्व शिवसेना प्रेमींना उद्धवसाहेबांना मान्य असेल बाळासाहेबांना या ठिकाणी बाळासाहेबांचा खूप मोठा चाहता वर्ग इथे आहे या सगळ्या मंडळींना आपल्या माध्यमातून माझं जाहीर या ठिकाणी प्रत्य या ठिकाणी अपील आहे आव्हान आहे की उद्धवसाहेबांच्या जनसंवाद यात्रेमध्ये आपण मोठ्या प्रमाणावर सहभागी व्हा शेवटी या राज्यामध्ये जे काय चाललेलं आहे ते काय अलबेला नाही आहे शिवसेनेच्या बाबतीत जे काय घडलं आहे त्याचं दुःख प्रत्येकाला आहे या सगळ्या भावना एकत्र करून आणि या राज्याला भविष्य भविष्यातील वाटचाल राजकीय वाटचालीच्या दृष्टीने योग्य मार्गदर्शन करण्यासाठी आज उद्धवसाहेब इथे जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून येत आहेत त्यामुळे आपल्या या नगरीत आपल्या इकडच्या नागरिकांकडून शिवसैनिकांकडून मोठ्या प्रमाणावर स्वा स्वागत व्हावं अशी माझी आपल्या सगळ्यांना प्रार्थना आहे आणि हा कार्यक्रम यशस्वी करावा शिवसेनेचं दैनंदिन कार्य हे या मोठ्या प्रमाणावर या विभागात आहे शिवसेनेचा द केवळ या नगरीत नाही तर या संपूर्ण उत्तरनगरमध्ये पुन्हा एकदा जिल्हा प्रमुख खेवरे नाना यांच्या मार्गदर्शनाखाली फार मोठी आघाडी आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे आमच्या दृष्टीने लोकसभेची निवडणूक अतिशय सोपी असली तरी आम्ही बेसावध नाही लक्षात ठेवा आम्ही प्रत्येक गोष्ट सावध्या सावधानपणे या ठिकाणी करीत आहोत महाराष्ट्रामध्ये अनेक शिवसेनेचे खासदार निवडून येणार आहेत त्याच्यामध्ये आघाडीने आमच्या खासदार निवडून यावा यासाठी आमचे हे सगळे प्रयत्न आहेत आपली साथ सहकार्य आम्हाला सतत मिळत आहे मिळत राहील उद्याच्या कार्यक्रमालाही आपण तेवढंच साथ आणि सहकार्य द्यावं अशी आपल्याला विनंती करतोय आणि म्हणूनच यासाठी ते आलेलं धन्यवाद बघा राज्यामध्ये अनेक प्रश्न आहेत आपण आता अनेक ठिकाणी जन जनसंवाद यात्रे माध्यमातून ऐकतोय सगळ्यात महत्वाचं म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था ही संपूर्ण या ठिकाणी पूर्ण तिचा बोजावर झालेला आहे इथे खून करणं सोपं झालेलं आहे खंडणी मागणं सोपं झालेलं आहे इथे गुन्हेगारांचा सन्मान होतोय आणि सर्वसामान्यांचा या ठिकाणी कुठेतरी कोण मारा होतोय अशा वेळेला कुठेतरी पक्षप्रमुख म्हणून जनतेच्या या समस्येला वाचा पडली पाहिजे अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या समस्या सुटल्यात असं दाखवलं जात आहे परंतु अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या समस्या बऱ्याच अंशी वाढत आहेत व या उत्तर नगरमध्ये मग शिर्डी शहर असेल कोपरगाव असेल अनेक ठिकाणी असतील लोकल समस्या देखील अनेक आहेत आम्ही या ठिकाणी काही का पदावरती असताना या ठिकाणी शासनाकडून आमच्या शासनाकडून आलेली भारी मदत आणि त्याचं योग्य ते नियोजन परंतु त्यानंतर या सगळ्या गोष्टीचा बोजावर उभारलेल्या या सगळ्या बाबतीत कुठेतरी उद्धव साहेबांना लोकांच्या समोर ज्या लोकांच्या भावना आहेत कर, जा, ते त्यांच्या शब्दात त्यांना मांडायच्या आणि येणाऱ्या निवडणुकांच्या दृष्टीने कार्यकर्त्यांना योग्य मार्गदर्शन झालं पाहिजे जनतेला योग्य ते कळलं पाहिजे आणि म्हणून उद्याचा दौरा निश्चित यशस्वी होईल याची मला खात्री आहे मला सुरुवातीलाच सांगितलं की या ठिकाणी ज्या संघटनेत आक्रमक कार्यकर्ते असतात ज्या संघटनेत ताकदवान कार्यकर्ते असतात ज्या संघटनेत दमदार कार्यकर्ते असतात त्याच्यापैकी आमची संघटना आहे आणि विशेष करून कोपरगावमध्ये या सगळ्या बाबतीत जमेची असे आमचे कार्यकर्ते आहेत आणि कुठल्याही म्हणजे आपसातले मतभेद असतील किंवा अनेक बाबतीत गैरसमज असतील परंतु ज्यावेळेला निर्णायक क्षण येतो त्यावेळेला आम्ही एक सगळे एकत्र होतो हे पुन्हा एकदा आम्ही दाखवून दिलेलं आहे विशेष करून जिल्हा प्रमुख आमच्या आहेत आणि त्यांना साथ देणारे आमचे सगळे सहकारी यांचं मी कौतुक करतो या ठिकाणी की पूर्वी जसं आम्ही दाखवून दिलंय की निर्णायक क्षणी आम्ही एकत्र असतो त्यावेळेला आमच्या गट तट सगळे बाजूला असतात आणि केवळ शिवसेना प्रमुखांचे शिवसैनिक म्हणून आम्ही एकत्र येतो उद्धव साहेबांचे शिवसैनिक म्हणून एकत्र येतो त्याचं पुन्हा एकदा चांगलं उदाहरण तुम्हाला उद्याच्या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून या ठिकाणी बघायला मिळेल निवडणुकीच्या पूर्वीच्या प्रत्येकाच्या या ठिकाणी ह्या टॅक्टिक्स असतात त्या ठिकाणी त्या प्रत्येकाची मागणी असते परंतु अनेक गेले अनेक टर्म या ठिकाणी हा खासदार शिवसेनेचा या ठिकाणी निवडून आलेला आहे सर्वसाधारण जागा वाटपाच्या धोरणाप्रमाणे हे शंभर टक्के आमच्याकडे राहणार याची खात्री असल्यामुळे आमच्या पक्षप्रमुखांनी ही जागा ऑलरेडी याचा निर्णय दिलेला आहे डिक्लेअर केलेली आहे त्याच्यामुळे आता त्या बाबतीत कुठेही चर्चा नाही काय नाही कामाला लागा आणि निवडून या एक आमच्या पुढे ध्येय आहे कारण मी स्वतः दोन्ही लोकसभांचा मी संपर्क प्रमुख आहे त्या दिवशी मी तिथे बोलताना तेच सांगितलं आमच्याकडे पण तिथेही वजनदार आमच्याकडे असे उमेदवार आहेत त्यामुळे आम्ही दक्षिणेतली लोकसभा सुद्धा शिवसेना शंभर टक्के लढवेल याची मी तुम्हाला खात्री देतो चौदह तारखे महाराष्ट्र बंद पुकार निश्चित त्या सगळ्याला कुठेही बाधा नाही येता त्या सगळ्यामध्ये कुठेही डिस्टर्ब न होता एक चांगलं नियोजन आम्ही करू कारण शेवटी आमचे पण सह आम्ही पण त्यांना पाठिंबा आहे आमच्या साथ आणि सहकारी आहे तर त्याच्यामुळे या त्यांच्या या, या कुठल्याही कार्यामध्ये बाधा नाही येता त्यांच्या कुठल्याही गोष्टीला त्या ठिकाणी अडथळा नाही येता आमच्या पूर्ण सभेचं आम्ही नियोजन करू तशी आम्ही प्रत्येकाला सूचना दिली आम्ही काळजी घेऊ आम्ही निर्भीड कोपरगाव न्यूज योगेश डोखे कोपरगाव